भूमी अभिलेख कार्यालय कोल्हापूर यांच्या प्रसिद्ध गावांच्या यादीतून हेरले गावचे नावच गायब. नागरिकांमध्ये संभ्रम व असंतोषाची भावना. मोजे हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. गावठाणापासून दोनशे मीटर अंतरावर असणाऱ्या जमिनी अकृषिक वापरासाठी लागू करण्याचा निर्णय तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अध्यादेशानुसार महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे व याच निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करण्याच्या हेतूने कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापूर अभिलेख कार्यालयाच्या मदतीने बाराशे गावांमधील साठ हजार गट नंबरची परिघीय क्षेत्रातील यादी तालुकानिहाय प्रसिद्ध केली आहे. पण त्या यादीमध्ये हातकणंगले तालुक्यातील हेरले गावातील गट नंबराची व नकाशाची यादीच नाही. आजूबाजूच्या छोट्या मोठ्या सर्व गावांची नावे या यादीत आहेत, पण वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात हेरले गावचा फारच मोठ्या प्रमाणात विस्तार झाला आहे. गरजेपोटी अनेक नागरिकांनी कृषी क्षेत्रातील जमिनी रहिवासासाठी खरेदी केल्या आहेत. सदर जमिनीचे व्यवहार करताना तुकडेबंदी कायद्यामुळे या खरेदीदारांचे मालकी हक्कात नाव लागले नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.